तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता आपण आज आलो होतो मासे धरायला. तर बापू आणि पी के सर आले होते पुढं, आम्ही पाठीमागून आलो होतो. पवन आम्ही हे ते सगळेजण. तर आजचा प्लॅन आहे मस्त मच्छी फ्राय आणि भाजी वगैरे बनवायची आणि भात वगैरे जेवण इथंच सगळं प्लॅन आहे, नियोजन. असं हे लोकेशन आहे आपलं आणि चालू आहे तयारी. तर व्हिडिओमध्ये बघत राहा पुढचं काय होते काय नाही ते. चिलापी आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता आपलं पहिली स्टेप झालेली आहे मॅरिनेशनची, हे इथं फ्रायची आणि इथं हे आपली भाजीची आणि चूल वगैरे चालू आहे तयारी पी के सरांची. अतुल सर निरीक्षण करतायत की बघतायत काय कुठं कमी जास्त. आणि इकडं पवन सर बी नियोजन चालू आहे काय ते मोबाईलवर वाटतं.
प्रमुख पाहुणे आजचे.
आणि ही असा नजारा बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता मस्तपैकी चिलापी फ्राय होत आहे तव्यावर मस्तपैकी
वा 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 वा, लयच का दिसायला समाधा खरंच.
मग ते दोन्ही भात तेवढा कसं काय खेळाय माहिती.
बघू शकता तुम्ही. कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी,
एक नंबर, एक नंबर, यावंच लागतंय.
यावंच लागतं का कुठं?
कुठं रे भाऊ? कुठं मला माहित नाही.
नाही विषय. तर असं मस्तपैकी कांदा कापायचा चालू आहे आणि इकडं भाजी तयारी चालू आहे
इकडे दाखवू आपले.
आणि इकडं बापू आलेले आहेत.
बापू मासे दाव आपण धरले दोन तीन.
लागत पण नाही.
ही कोणता मासा आहे सांगा.
आता बघ कसं वाढलं. हा पाणी.
नाही आता
वाचवा मित्र इकडे. लवकर तिथं काय.
तिला ते पाठीतलं ना ना.
व्हिडिओमध्ये पण येत असतो शंभर टक्के.
मी काय
घेतला व्हिडिओमध्ये आला.
इकडं काय?
तुमच्याकडे रुपया नसेल आम्हाला काय करायचं.